हॅलो नमस्कार, आज आपण बघणार आहोत मुंबई स्ट्रीट स्टाईल पावभाजी कशी बनवायची ते. या पावभाजीमध्ये एक हेल्दी ट्विस्ट दिलेला आहे, तो जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर ही हेल्थ.
Healthy tasty street style pav bhaji घरच्या घरी कशी बनवायची ते चला बघूया.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
पावभाजी बनवण्यासाठी मी इथे कढई तापवून घेतली आहे आणि तेल घातलंय. आता मी यामध्ये बटर घालून घेते. पावभाजीला बटरची फोडणी दिली की छान स्वाद येतो. आणि बटर घालण्याआधी थोडं तेल घातलं ना मग बटर करपतही नाही. आता जिरं फोडणीला देते. आलं लसूण पेस्ट घालून घेते. आलं लसूण पेस्ट आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीत घालून घेते. फोडणीत कोथिंबीर घातली की पावभाजीला छान स्वाद येतो. ती पण 2 मिनिटं अशी परतून घ्यायची. 4 मोठ्या आकाराच्या कांद्याची पेस्ट करून घेतली आहे, ती आता मी ह्यात घालून घेते. हे आता आपल्याला छान कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आता आपला छान सोनेरी रंगावर परतून झालाय, तुम्ही बघू शकता. कांदा व्यवस्थित असा तेलावर परतून घ्यायचा. आता आपण ह्यामध्ये 5 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती घालून घेणार आहोत. कच्चेच टोमॅटो होते, ते मिक्सरला फिरवून त्याची प्युरी करून घेतली आहे. आता हे टोमॅटो आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटो व्यवस्थित शिजण्यासाठी मी त्याच्यावरती मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर शिजले जातात. आता हे व्यवस्थित एकदा मी परतून घेतलंय. आता आपण टोमॅटो झाकून शिजवणार आहोत. 5 मिनिटं झाले, एकदा हे परतून घ्यायचं. टोमॅटो आता आपला अर्धवट शिजलाय. आता आपण या स्टेजला यामध्ये मसाले घालून घेऊया. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते.
पाव चमचा हळद घालून घेतली आहे. चमचाभर काश्मीरी मसाला, घरगुती मसाला, तुम्ही तुमच्या तिखटानुसार घरगुती मसाला घालू शकता. मी 1 चमचा घातलाय. त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला घालून घेते. 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घालून घेते. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचंय आणि टोमॅटो बरोबर आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे. टोमॅटो आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान रंग आला आहे आणि आता तेलही सुटायला लागलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक एक करून भाज्या घालून घेणार आहोत.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती घालून घेते. ही एक मीडियम आकाराची शिमला मिरची आहे. हे एकदा परतून घेते. 4 मोठ्या आकाराचे बटाटे बारीक चिरून पाण्यात ठेवले होते, पाणी निथळून आता ह्यामध्ये घालून घेते. आता हा फ्लावर मी गरम पाण्यामध्ये मीठ आणि हळद घालून 10 मिनिटं ठेवला होता, तो घालून घेतला आहे. आणि मटार घालून घेते. हे 2 वाटी मटार आहेत. आता हे आपण एकदा व्यवस्थित परतून घेऊया. भाज्या आपल्या परतून झाल्या आहेत. आता मी यामध्ये अर्धा खिसलेला बीट घालून घेते. बीट घातल्यामुळे पावभाजीला छान रंग येतो, कोणताही आर्टिफिशियल रंग घालायची गरज पडत नाही. आता हे एकदा व्यवस्थित परतून घेते. आता आपण यामध्ये पावभाजीच्या थिकनेससाठी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहोत, ते म्हणजे हे अर्धी वाटी मूग मी 3 शिट्ट्या देऊन कुकरला शिजवून घेतले होते, यामध्ये घालून घेणार आहोत. मूग घातल्यामुळे पावभाजीला छान थिकनेस येतो आणि पावभाजीची चवही वाढते. पावभाजीमध्ये मूग घातल्यामुळे ही पावभाजी हेल्दी होते, कारण मुगामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही अशी कधी मूग घालून पावभाजी बनवली आहेत का? अशा पद्धतीने पावभाजी बनवली तर ती खूप टेस्टी होते. तुम्ही या प्रकारे पावभाजी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
आता आपण ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत आणि 1 चमचाभर पावभाजी मसाला वरून घालून घेणार आहोत. एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. हे आता व्यवस्थित मिक्स करून झालंय. मी यामध्ये थोडं गरम पाणी घालून घेते. भाज्या बुडतील एवढंच गरम पाणी घालून घ्यायचं, जास्त घालायचं नाहीये. गॅस मोठाच ठेवलाय. भाज्या शिजेपर्यंत आपल्याला हे झाकून शिजवून घ्यायचं आहे. आता 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण हे एकदा व्यवस्थित मिक्स करून बघूया, मिक्स करून घेऊयात. आता आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्यात. आपण ह्याला असं स्मॅश करून घेऊयात. गॅस कमी करून घ्यायचा आणि स्मॅश करायचं. स्मॅश करताना हळूहळू करा, कारण हे गरम आहे आणि त्यात पाणी येते, हातावर उडतंय. हे असं आता हे सर्व भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत, त्यामुळे व्यवस्थित स्मॅश होत आहेत. आता ऑलमोस्ट आपल्या सर्व भाज्या स्मॅश करून झाल्या आहेत. अजून जरा स्मॅश करून घेते आणि मग पुढे काय करायचं ते तुम्हाला दाखवते. बघा, अशा प्रकारे आपल्या भाज्या स्मॅश करून झाल्या आहेत. मी थोड्या भाज्या अख्ख्या ठेवल्या आहेत, म्हणजे हे वाटाणे वगैरे असे छान दिसतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या भाज्या संपूर्णपणे स्मॅश करून घेऊ शकता. आता एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि आता ह्यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालून घेते आणि आपल्याला व्यवस्थित हे एकदा उकळवून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये गरम पाणी घातलंय. गरम पाणी घालून आपल्याला हे एकदा व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. उकळून घेतल्यामुळे, असं केल्यामुळे सर्व फ्लेवर्स मिळून येतात आणि पावभाजीची चव छान लागते. तुम्हाला जेवढं हवंय, तुम्हाला जेवढी पावभाजीची थिकनेस हवी आहे त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालू शकता. यामध्ये मी या स्टेजला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि थोडं बटर घालून घेते. एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही या पद्धतीने पावभाजी नक्की बनवून बघा. एकदम पटापट बनून तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते. आणि ह्यामध्ये आपण जे मूग घातले आहेत त्यामुळे मस्त असा पावभाजीला दाटसरपणा येतो आणि त्यामुळे ही पावभाजी हेल्दी बनते. तुम्ही ही पावभाजी 31च्या पार्टीलाही बनवू शकता किंवा तुमचं कधी स्ट्रीट स्टाईल मुंबईची पावभाजी खायचं मन झालं तर तुम्ही या पद्धतीची पावभाजी नक्की बनवून बघा. तुम्ही बघू शकता आता पावभाजीला छान उकळी आली आहे आणि पावभाजी मस्त अशी आपली बनून तयार आहे. पावभाजीला रंगही छान आला आहे आणि पावभाजीचा सुगंधही खूप छान येत आहे. तुम्ही तुम्हाला हवं तेवढं यामध्ये गरम पाणी घालू शकता. ही पावभाजी थंड झाल्यावर थोडी आळते.
अशा पद्धतीने पावभाजी बनवली तर तुम्हाला आवडेल. ही पावभाजी खायला खूप छान लागते. आता आपण ह्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही ही पावभाजी 31च्या पार्टीला नक्की बनवा. त्याचप्रमाणे ते क्रिसमसची जर तुमच्याकडे लहान मुलांची पार्टी असेल त्यामध्येही तुम्ही अशा पद्धतीने पावभाजी बनवा, सर्वांना आवडेल. त्याचप्रमाणे पार्टी स्नॅक्समध्ये मटारच्या नगेट्सची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने हेल्दी आणि टेस्टी पावभाजी आपली घरच्या घरी बनवून तयार आहे. तुम्हीही या पद्धतीने पावभाजी नक्की बनवून बघा. या व्हिडिओला लाईक करा. ही पावभाजीची रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आम्ही तिघी आणि Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुम्ही पण अशी healthy tasty street style pav bhaji घरच्या घरी बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.